पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्यापासून फ्रान्स आणि अमेरिकेच्या दौऱ्यावर आहेत. सर्वात आधी पंतप्रधान उद्या फ्रान्ससाठी रवाना होतील. इमॅन्युएल मॅक्रो यांच्यासोबत पॅरिस इथं प्रधान कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्राशी संबंधित ए I act summit या शिखर परिषदेचं सह अध्यक्षपद भूषवतील. त्यानंतर दोन्ही नेत्यांमध्ये द्विपक्षीय चर्चा देखील होईल. दहा फेब्रुवारीला पंतप्रधानांच्या सन्मानार्थ अध्यक्षांनी मेजवानीचं आयोजन केलं आहे. बारा फेब्रुवारीला दोन्ही नेते संयुक्तपणे पहिल्या महायुद्धातील हुतात्मा सैनिकांना आदरांजली वाहतील. तसंच मार्सेलिस इथं भारताच्या नव्या महावाणिज्य दूतावासाचं उद्घाटनही दोघांच्या हस्ते होईल. त्यानंतर कदाश इथं असलेल्या आंतरराष्ट्रीय औष्णिक अणुभट्टीलाही ते येतील. त्यानंतर बारा आणि तेरा फेब्रुवारीला डोनाल्ड ट्रम्प यांच्या निमंत्रणावरून पंतप्रधान अमेरिकेला रवाना होतील. या दौऱ्यात मोदी ट्रम्प यांच्यात विविध विषयांवर द्विपक्षीय चर्चा होणार आहे. दरम्यान पंतप्रधानांच्या फ्रान्स दौऱ्याच्या निमित्तानं तिथल्या भारत समुदायामध्ये पोहोचून आहे.
दो हज़ार चौदह से तो हम देख ही रहे हैं कि फायदा हुआ, because उसके पहले जो कॉन्फिडेंस था इंडियन वो नहीं था. तो I think Modi ji के अपनी पर्सोना उनका ऐसा है कि उनके स्ट्रेटजीज, उनके जो पॉलिटिकल जो जो चीजें हैं फ्रांस के साथ, except for everything, I mean we are happy.
Modi ji आए और मुमकिन हुआ एवरीथिंग. आज हम प्राउड से कह पा रहे हैं कि यस, हम मोदी के देश से हैं.
हमें बहुत है कि हम इंडिया से हैं और मोदी जी ने बहुत अच्छा काम किया है. अभी वो ए आई समिट के लिए आ रहे हैं फ्रांस और साथ ही एक न्यू इंडियन कॉन्सुलेट मार्सेई में बनाई जा रही है, जो कि अपने आप में दर्शाता है किस तरह से भारत और फ्रांस का जो रिश्ता है वो और, और बहुत मजबूत होता जा रहा है.
मोदी जी आ रहे हैं, हम लोग को बड़ी खुशी हो रही है. मेरे को इतनी खुशी है कि हमारी जितनी भी कम्युनिटी, हमारे दोस्त हैं तुर्की लोग, अभी मोदी को जानते हैं, कहते हैं आप इंडिया से हैं और मोदी अभी लोग.
विद्यार्थ्यांनी परीक्षेचा ताण घेऊ नये यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा परीक्षा पे चर्चा हा कार्यक्रम उद्या नवी दिल्लीत भारत मंडपम इथं सकाळी अकरा वाजता होणार आहे. या संवादात्मक कार्यक्रमात पंतप्रधान विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांशी साधणार आहेत. परीक्षा चर्चा या कार्यक्रमाची ही आठवी आवृत्ती असून पाच कोटींपेक्षा जास्त सहभागाद्वारे मला जनचळवळीचं स्वरूप दर्शवलं गेलं आहे. मध्या राज्य मंडळ, सरकारी शाळा, केंद्रीय विद्यालय, सैनिकी शाळा, एकलव्य आदर्श निवासी शाळा, नवोदय विद्यालयांमधला निवडक विद्यार्थ्यांची पंतप्रधानांची थेट साठी निवड झाली आहे. या परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमात सात प्रेरणादायी सत्र होणार आहेत. विद्यार्थ्यांना विविध पैलूंवर मार्गदर्शन करण्यासाठी सात क्षेत्रांमधले मान्यवर सहभागी होत आहेत. मध्ये मेरी कॉम, अनिल लेखरा, दीपिका पदुकोण, रुजुता दिवेकर, विक्रांत मेसी, मी पेडणेकर यांचा समावेश आहे. परीक्षेच्या ताणावर मात करण्याच्या दृष्टीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी दरवर्षी परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांशी संवाद साधत असतात. या कार्यक्रमाची आठवी आवृत्ती उद्या नवी दिल्लीतील भारत मंडपम इथं नव्या स्वरूपात सादर होत आहे. परीक्षा पे चर्चा हा परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी तसंच शिक्षकांना मुक्त आणि प्रोत्साहन देणारा महत्त्वपूर्ण उपक्रम असल्याची प्रतिक्रिया पुण्यातल्या शिक्षकांनी व्यक्त केली आहे.
परीक्षा पे चर्चा यामुळे विद्यार्थ्यांना, शिक्षकांना आणि पालकांना एक प्रेरणा मिळते. स्फूर्तीचा एक जिवंत असा झरा वाहणारा हा कार्यक्रम आहे, कारण त्यातून विद्यार्थ्यांचा परीक्षेविषयीचा ताणतणाव दूर होतो. विद्यार्थ्यांना मानसिकदृष्ट्या जपण्याचं आपलं काम असतं आणि आदरणीय पंतप्रधानांमार्फत हा जो कार्यक्रम घेण्यात येतो हा ऑनलाईन आणि ऑफलाईन माध्यमातून आपण त्याच्याशी जोडले जाऊ शकतो. त्यामध्ये स्वतः भारताचे पंतप्रधान विद्यार्थ्यांशी चर्चा करतात आणि त्यांच्या प्रश्नांची उत्तर देखील देतात. त्यामुळे खरोखर शिक्षण सुद्धा मिळते. मी दरवेळेस हा कार्यक्रम पाहून स्वतःला प्रेरणादायी अनुभवते.
मणिपूर मंत्री सिंग यांनी आज आपल्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला आहे. बिरेन सिंग यांनी मणिपूरचे राज्यपाल अजय कुमार भल्ला यांच्याकडे आज आपल्या पदाचा राजीनामा सुपूर्द केला. उद्यापासून म्हणजेच दहा फेब्रुवारीपासून अर्थसंकल्प अधिवेशन सुरू होणार आहे. त्यापूर्वी मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिल्यामुळे मणिपूरच्या राजकारणात झटका मिळाला आहे. एन बिरेन सिंग यांनी आज सकाळी अमित शहा यांची भेट घेतली होती. मणिपूरमधल्या हिंसेने गेल्या अखेरीस जनतेची माफी मागितली होती. काही जणांना आपले आप्त गमवावे लागले तर काही जणांना घर सोडावं लागलं, याचं आपल्या दुःख झाल्याचं त्यांनी म्हटलं होतं. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय चिकित्सालयात पिंडी, पिडालक, नेत्रसेक, अंजन, आश्योतन, तर्पण या कर्मांचा वापर करून डोळ्यांच्या आयुर्वेदीय उपचार केले जातात.
श्री विश्व आयुर्वेदीय नेत्र चिकित्सालय, चक्षुरक्षायै सर्वकाले.
पैसे डबल, वा, फास्ट आणि हाय रिटर्न्सही.
काय स्कीम आहे? काल तर नव्हती इथे.
आणि उद्या असणारही नाही.
तू कधी पाच ओव्हरमध्ये डबल सेंचुरी मारली?
अशा सापडून आपण धोका खाऊ शकतो.
सांगते आहे, तुमचे पैसे सुरक्षित ठेवा, विचारपूर्वक गुंतवणूक करा. जर जास्त रिटर्न मागे धावाल तर रिस्क देखील तेवढीच घ्याल.
आणि फास्ट रिटर्न्स पासून सांभाळ.
फास्ट बॉलिंग पासून आहे, जाणकार बना, सतर्क रहा.
ॲसिडिटी, आयबीएस, पोट फुगणे, गच्च होणे, पोट साफ न होणे, मूळव्याध, अल्सरेटिव्ह पित्ताशयातील खडे, यकृत विकार आणि किडनी विकार इत्यादी पोटाच्या सर्व आजारांवरील परिपूर्ण उपचार करा. ओंकार आयुर्वेद.
शेतकऱ्यांच्या प्रगतीतूनच देशाची प्रगती साध्य होते असं उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी म्हटलं आहे. आज चंदीगड इथल्या कार्यक्रमात बोलत शेतकरी हा दाता आहे, त्याच्या हाती राजकीय सामर्थ्य आणि आर्थिक क्षमता आहे असं सांगून मदतीसाठी त्याला इतरांवर अवलंबून राहावं लागू नये असंही उपराष्ट्रपती म्हणाले. विकसित भारत घडवण्याच्या वाटचालीत शेतकऱ्यांची भूमिका कोणीही डावलू शकत नाही असं सांगून आजची शासन व्यवस्था शेतकऱ्यांप्रती नतमस्तक असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. शेतकऱ्यांनी कृषी विज्ञान केंद्रात लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं. नव्या तंत्रज्ञानाचं ज्ञान आणि सरकारी धोरणांची माहिती शेतकऱ्यांनी घ्यावी असंही ते म्हणाले. कृषी उत्पादनांचा व्यापार आणि मूल्य संवर्धन यात शेतकऱ्यांनी आपली भागीदारी वाढवावी यावर उपराष्ट्रपतींनी.
ज्येष्ठ समाजसेवक बाबा आमटे या प्रकल्पाला दहा कोटी रुपयांचा शाश्वत निधी देण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केली. चंद्रपूरच्या वरोरा तालुक्यातील आनंदवनाला पंचाहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार सत्तर देश कुष्ठरोग मुक्त करण्याचं ठरवलं आहे असं सांगून आनंदवनसारख्या समाजसेवी संघटनांच्या मदतीनंच हे साध्य करता येईल असं मुख्यमंत्री म्हणाले. कुष्ठरोग्यांच्या संख्येत लक्षणीय घट झाली असली तरी अजून मोठ्या प्रमाणावर कार्य बाकी असल्याचं त्यांनी नमूद केलं. आनंदवनात पाचशे साठी निवासी केंद्र उभारण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली. देण्यात येणारं अनुदान प्रतिरुग्ण बावीसशे वरून सहा हजारापर्यंत तर पुनर्वसनासाठीचं अनुदान दोन हजारांवरून सहा हजार रुपयांपर्यंत वाढवल्याची घोषणा फडणवीस यांनी केली. उद्योगमंत्री सामंत यांनी या भागात स्किल डेव्हलपमेंट सेंटरसाठी अतिशय चांगलं काम केलं. हे करण्यासाठी अशा समाजाची सेवा करणाऱ्या या संस्थेच्या पाठीशी उभं राहणं ही सरकारची जबाबदारी आहे असं म्हणत फडणवीस यांनी अनुदान वाढीची घोषणा केली.
आपण जे काही अनुदान देतो, हे अनुदान दोन हजार बारा सालानंतर आपण कधी ते बदललं नाही, ते तेवढंच आपण दोन हजार बारा सालापासून ठेवलं आहे. आणि म्हणून जे काही आपण अनुदान त्या ठिकाणी देत होतो तर त्याच्यामध्ये जवळपास याच्यामध्ये रुग्णालय अनुदान होतं ते आपण बावीसशे रुपये प्रति जो काही रुग्णालय देतो, तर आज मी घोषणा करतो ते बावीसशेवर आम्ही सहा हजार रुपये ते अनुदान करू. आणि पुनर्वसन तत्वावर अनुदान देखील दोन हजार रुपये आपण देत होतो, तेही दोन हजार रुपयावरून आपण सहा हजार रुपये आता या ठिकाणी करू. माझं जे डिस्क्रिप्शनच्या अंतर्गत मी दहा कोटी रुपये पर्पज पण या ठिकाणी देण्याची घोषणा करतो.
आनंदवन हे मानवतेचं मंदिर आहे. ज्यावेळी बाबा आमटे यांनी कार्य सुरू केलं त्यावेळी ते अतिशय कठीण होतं. शिवाय कुष्ठरोगाबद्दल समाज मात्र आता या प्रकल्पासमवेत मान्यवर व्यक्ती जोडल्या गेल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं. आनंदवन सारख्या प्रकल्पांनी हजारांमध्ये समाजाप्रती उत्तरदायित्वाची भावना निर्माण केली. मूलभूत समाजसेवा समजून घेण्यासाठी आनंदवन काम सर्वांनी पाहावं असंही फडणवीस म्हणाले. उद्योगमंत्री यावेळी उपस्थित होते. दिव्यांगांसाठी देशातल्या पहिल्या विकास केंद्राची स्थापना आनंदवनात करण्याची घोषणा त्यांनी केली. एसटीच्या पुनर्साठी एसटी कर्मचाऱ्यांनी प्रवासी सेवा हीच सेवा असं मानून काम करावं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. ठाण्यातल्या खोपट बस स्थानकावर नूतन केलेल्या वातानुकूलित चालक आणि वाहक विश्रांतीगृहाच्या लोकार्पण कार्यक्रमात ते बोलत होते. एसटीचा चेहरामोहरा बदलून पंचतारांकित परिवहन सेवा निर्माण करणं हे शासन ध्येय असल्याचं ते म्हणाले. प्रवासस्थळाप्रमाणे बस स्थानक उपलब्ध करून देण्यासाठी खासगी सार्वजनिक भागीदारीतून नाविन्यपूर्ण एसटी महामंडळात भर दिला पाहिजे असंही उपमुख्यमंत्री म्हणाले. दावोस जागतिक आर्थिक परिषद मंच हा कंपन्या आणि राज्यकर्त्यांमध्ये एक दुवा असून हा मंच कंपन्या आणि राज्यकारकांमध्ये सामंजस्य करार करण्यासाठी आहे असं उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सांगितलं. नागपूरमध्ये नियोजन भवनात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. या मंचाच्या माध्यमातून विदर्भासाठी पन्नास लाख कोटी गुंतवणुकीचे करार झाले असून सरकार शाश्वत गुंतवणूक करत असल्याचं त्यांनी म्हटलं. अमरावतीमध्ये टेक्स्टाईल पार्कमध्ये गुंतवणूक असून संरक्षण क्षेत्रात कापसाचा वापर, धान आणि जवसापासून मद्य निर्मितीचे उद्योग, उदबत्ती क्लस्टरची निर्मिती विदर्भात होत असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यात सर्व जिल्ह्यातल्या उद्योग भवनामध्ये उद्योग मंत्रालयाची सगळी कार्यालयं मैत्री पोर्टलवर एकाच ठिकाणी त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं.
वर्धा जिल्ह्याच्या सहकार आर्थिकदृष्ट्या बळकट करणाऱ्या वर्धा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला अडचणीतून बाहेर काढण्याची आपली सर्वांची जबाबदारी आहे. राज्य सहकारी बँकेच्या सहकार्यानं जिल्हा बँकेचं आर्थिक सक्षमीकरण करण्यासोबतच जिल्ह्यातल्या सहकार क्षेत्राला गत राज्य सहकारी बँकेच्या सहकार्यानं जिल्हा बँकेचं आर्थिक सक्षमीकरण करण्यासोबतच जिल्ह्यातल्या सहकार क्षेत्राला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी आणि वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी दिली आहे. वर्धा जिल्ह्यातल्या सावंगी मेघे इथं सहकार मेळाव्यात ते आज बोलत होते.
राष्ट्रसंघाने दोन हजार पंचवीस आंतरराष्ट्रीय सहकारिता वर्ष घोषित केलं आणि त्याच अनुषंगाने आपल्या भारत देशात देखील अनेक ठिकाणी वेगवेगळे सहकाराचे कार्यक्रम घ्यायला लागले. पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी यांनी सहकार संकल्पना संपूर्ण भारतवासियांना दिली. आज महाराष्ट्रामध्ये देखील त्यांची संकल्पना राबविण्याकरता राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय फडणवीस यांच्या नेतृत्वात आम्ही संपूर्ण राज्यामध्ये वेगवेगळ्या मेळावे, चर्चा, संवाद याचा वर्धामध्ये देखील हा चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं. त्या अतिशय चांगली सकारात्मकता वर्धा जिल्ह्यातल्या सहकार क्षेत्रामध्ये निर्माण झाली.
यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
डायबेटिक रेटिनोपॅथी, नसांचे विकार, डोळ्यातील रक्तस्राव, तांधळेपणा, सतत वाढणारा नंबर यासह इतर अनेक डोळ्यांवर आयुर्वेदीय उपचार केले जातात.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय नेत्र चिकित्सालय, चक्षुरक्षायै सर्वकाले.
सर, तुमचं केवायसी अपडेट करायचं आहे, नाहीतर अकाउंट आणि एटीएम कार्ड ब्लॉक होतील.
सावधान, सावधान. तीस कोटीचं बक्षीस मला. लक्षात ठेवा, अनोळखी कॉल्स, बनावट ईमेल्स, लिंक्स आणि फसव्या ॲप्सने तुमचा पिन, ओटीपी, पासवर्ड कधीही कोणाबरोबर शेअर करू नका. तुम्ही राहाल सावधान तर नाही होणार नुकसान. आरबीआय सांगते, जाणकार बना, सतर्क रहा.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू उद्या प्रयागराज इथं महाकुंभमध्ये त्रिवेणी संगमावर पवित्र स्नान करणार आहेत. अक्षयवट आणि बडे हनुमान मंदिरामध्ये राष्ट्रपती दर्शन घेणार आहेत. डिजिटल महाकुंभात आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून महाकुंभबाबत राष्ट्रपती माहिती घेणार आहेत. देशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ उपस्थित राहतील. महाकुंभ म्हणजे माणसांची गर्दी नव्हे तर भाविकांचा हा अद्वितीय संगम असल्याचं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरकार्यवाह दत्तात्रय होसबाळे यांनी एक्स या समाज माध्यमावर म्हटलं आहे. सनातन समाजाचे संत, शासन या तिन्हींच्या समन्वित प्रयत्नातूनच धर्म, संस्कृती आणि समाज रक्षणाचं संवर्धन होईल असंही आहे. होसबळे दोन दिवसांच्या दौऱ्यासाठी प्रयागराज महाकुंभमध्ये पोहोचले आहेत. दरम्यान महाकुंभमध्ये आतापर्यंत बेचाळीस कोटी भाविकांनी पवित्र स्नान केलं आहे. दूरदर्शन केंद्र मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभाग महाराष्ट्रातील सर्व छत्तीस जिल्ह्यांकरिता स्ट्रिंगर अथवा कॅमेरामॅन यांचं पॅनल तयार करण्यासाठी पात्र आणि अनुभवी व्यक्तींकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. घेऊयात अधिक माहिती.
प्रादेशिक वृत्त विभाग, दूरदर्शन केंद्र मुंबई. महाराष्ट्रातील सर्व छत्तीस जिल्ह्यांकरिता स्ट्रिंगर कॅमेरामॅनचं पॅनल तयार करण्यासाठी दृश्य वार्तांकन करण्याचा अनुभव असणाऱ्या मालक, भागीदारी कंपनी, व्यावसायिक संस्था आणि संघटनांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. सिनेमॅटोग्राफी, व्हिडिओग्राफी, वृत्तसंकलन, प्रसारण, पत्रकारितेतील उमेदवार यासाठी अर्ज करतात. सध्या पॅनलवर असलेल्या स्ट्रिंगर्सनाही त्यांना अर्ज सादर करावे लागतील आणि त्यांनाही नवीन पॅनलसाठी निवड प्रक्रियेतूनच जावं लागेल. मार्गदर्शक तत्व आणि अटी याबाबतची सविस्तर माहिती आणि अर्ज W W W dot Bharati dot G O V dot in slash slash vacancies यास उपलब्ध आहे. अर्जासोबत प्रसार भारती, दूरदर्शन मुंबई या नावे एक हजार एकशे.
एकशे एकोणीस पदकं आहेत. महाराष्ट्रानं पदक तालिकेतलं आपलं तिसरं स्थान कायम केलं. कटकमधील बाराबतीवर खेळल्या जात असलेल्या भारत आणि इंग्लंड यांच्या मालिकेतल्या दुसऱ्या एकदिवसी इंग्लंडनं प्रथम फलंदाजी करत भारतासमोर विजयासाठी तीनशे पाच धावांचं लक्ष्य ठेवलं आहे. इंग्लंडच्या सलामीवीर फिलिप सॉल्ट आणि बेन डकेट यांनी पहिल्या एक्क्याऐंशी धावांच्या भागीदारीमुळे त्याच बेन डकेटच्या पासष्ट आणि जो रूटच्या एकोणसत्तर धावा एकोणपन्नास षटकं आणि पाच चेंडूंमध्ये सर्व गडी गमावत तीनशे चार केले आहेत. इंग्लंड तळाफळी भारताच्या गोलंदाजांपुढे तग धरू शकली नाही. भारताच्या नसीक तीन गडी टिपले. इंग्लंडने दिलेल्या धावांचा पाठलाग करताना भारताचा सलामीवीर रोहित शर्मा आणि शुभमन गिल यांनी भक्कम सुरुवात करून दिली आहे. रोहितनं आपलं अर्धशतक पूर्ण केलंय. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा षटकात बिनबाद एकशे पाच धावा झाल्या होत्या. हवामान. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं अंदाज हवामान विभाग आहे. तापमान अंश सेल्सिअस. मुंबई कम चौतीस, किमान वीस. ना पुणे चौतीस सोळा, छत्रपती संभाजीनगर तीस एकोणीस, नाशिक चौतीस सोळा, कोल्हापूर तेहतीस वीस, रत्नागिरी पस्तीस एकवीस, सोलापूर छत्तीस तेवीस. अमरावतीचं तापमान उपलब्ध नाहीये. ठळक बातम्या पुन्हा एकदा. मुख्यमंत्री अतिशी मर्लेना यांचा राजीनामा. दिल्ली विधानसभा भंग केल्याची अधिसूचना नायब राज्यपालांकडून जारी. नव्या सरकार स्थापनेचा मार्ग मोकळा. दिल्लीमध्ये सत्ता स्थापनेच्या हालचालींना वेग. ज्येष्ठ भाजपा नेते आणि केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या निवासस्थानी भाजपच्या प्रमुख नेत्यांची बैठक. छत्तीसगडमधील विजापूर जिल्ह्यातल्या चकमकीत एकतीस नक्षलवाद्यांना कंठस्नान, दोन जवान शहीद, मोठ्या प्रमाणावर शस्त्रास्त्र जप्त. नक्षलमुक्त भारताच्या दिशेनं सुरक्षा दलाला मोठं यश. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा. गडचिरोलीतूनही नक्षलवादाचा नायनाट करण्यासाठी प्रयत्न जारी राहणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. पंतप्रधान उद्यापासून तीन दिवसांच्या फ्रान्स आणि अमेरिका दौऱ्यावर, दोन्ही देशांच्या प्रमुखांसोबत करणार चर्चा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी परीक्षा पे चर्चा कार्यक्रमाच्या आठव्या आवृत्तीच्या निमित्ताने उद्या विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांशी साधणार संवाद. विकसित भारताचं लक्ष्य साध्य करण्याच्या वाटचालीत असून शासन व्यवस्था शेतकऱ्यांप्रती नतमस्तक असल्याची उपराष्ट्रपती जगदीप यांची भावना. मुख्यमंत्री एन बिरेन सिंग यांचा राजीनामा राज्यपाल अजय कुमार भल्ला यांच्याकडे सोपवला. चंद्रपूरच्या आनंदवन प्रकल्पाला दहा कोटी रुपयांचा निधी देण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा, प्रतिरुग्ण अनुदानातही केली वाढ. उत्तराखंडमध्ये देहरादून इथं सुरू असलेल्या अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत एकोणतीस सुवर्ण पदकांसह महाराष्ट्राची एकशे कमाई. आणि भारत आणि इंग्लंड दरम्यान असलेल्या दुसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात इंग्लंडचे भारतासमोर तीनशे पाच धावांचे आव्हान. याबरोबरच बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री वाजता पुढल्या बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी
बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार. नमस्कार.
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, यारी हरण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सदा. ही आमची अनन्या, ही आमची अनन्या, अनन्या ही आमची अनन्या, अनन्या ही आमची अनन्या, अनन्या.
तेल लावते ना, लावते ना.
घरात कुणी आहे का? अनन्या,
काय काय झालं आजी?
अगं ही बघ ना.
काय ही आजीची सेवा करत होते.
नकोय मला तुझी सेवा, नकोय.
मी काय चाललंय घरातलं काय चाललंय ना, मला हेच नाही. मी चल.
वा, गेली ग एकदाची. तेव्हा वाचवलंस रे बाबा, वाचवलं.
तिथून मी गोळ्या औषध घे.
अन्वी, काय आहे हे? तू तू ह्या अशा गोळ्या अशा कुठल्या बॉटलमध्ये ठेवतेस? मधून चोरून आणतेस?
नाही नाही अनन्या, सांगते. हा बस.
सोड.
मी चोर नाही, मी ते सामाजिक संस्थेच्या काकांना विचारून घेते. काका, मी हे मलम आणि औषध घेऊ का? तर जा घेऊन.
छान. आणि औषध घेऊन जा असं म्हणणारा कोण आहे शहाणा?
तू त्या काकांना ओळखतेस?
कोण?
नाही काका.
तू असा वेडेपणा करू नकोस. तू असं काहीतरी औषध, गोळ्या, मलम, तेल यांनी कशाने तरी उपचार करशील आणि भलतेच काहीतरी प्रॉब्लेम उद्भवतो.
नाही प्रॉब्लेम, कारण की ना कॅम्पच्या वेळेस माझं बारीक लक्ष असतं की कोणत्या गोळ्या कोणत्या आजारावरच्या आहेत आणि मी तसंच देते.
मला मान्य आहे तुझं लक्ष असेल, पण एखाद्या वेळी चूक होऊ शकते ना. आणि हे बघ, तू अजून डॉक्टर झालेली नाहीयेस. मेडिकल स्टुडंटना आजाराचं निदान करून उपचार करण्याचा अधिकार. काहीतरी उपचार करून ना स्वतः गोत्यात येशील नाही आणशील.
कोणीच मला सहकार्य करत नाही होतं. अशाने रुग्ण वाया जाईल ना.
मला सांग, तुला रुग्णसेवा दिनी रुग्णाची सेवा करायची आहे की नाही? हो. बर, मग तू एक काम कर. हा, तू एकटी रुग्णांची सेवा करायच्या भानगडीत पडू नकोस. तुम्ही ना कॉलेज मेडिकल स्टुडंट्सचा चार पाच जणांचा ग्रुप तयार कर आणि तुम्ही एखाद्या रुग्णालयात किंवा एखाद्या आरोग्य केंद्रात जाऊन रुग्णांची सेवा करा. तुझ्या एकटीकडून चूक होऊ शकते, पण तुम्ही ग्रुपला तर तुम्ही एकमेकांना चुका करण्यापासून थांबवू शकाल. हे अगं, पालिकेच्या रुग्णालयात ना बरेच गोरगरीब रुग्ण असतात. मग डॉक्टरांनी दिलेली औषधं घेऊन येणं, रुग्णांच्या जवळ बसणं, रुग्णांच्या नातेवाईकांना रेस्ट मिळवून देणं आणि रुग्णांना मानसिक आधार देणं, अशा बऱ्याच सेवा तुम्ही देऊ शकता त्यांना. आणि आणि या सगळ्याच ना मेडिकल स्टुडंट असायची गरज नाही. सेवाभावी माणूस असं रुग्णांची, त्याच्या नातेवाईकांची सेवा करूच शकतो.
मला तुझी आयडिया खूप आवडली.
गुड. आणि अन्वी, हे ॲप्रन घालून स्टेथोस्कोप हातात घेऊन रुग्णांची सेवा नाही होत.